फिरतात आणि अनेक भेटीगाठी घेतात. एकंदरीत अ, ही निवडणूक आपण कुठले मुद्दे घेऊन दिंडोरी मतदारसंघामध्ये सध्या अ, मतदारांसमोर जाणार आहात आणि जनतेचा प्रतिसाद सध्या कसा मिळतो आहे?
लोकसभेची निवडणूक सुरुवात झाली आणि सर्वीकडेच प्रचार सुरू झालेला आहे. मी देखील माझ्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघ, जो की खूप मोठा मतदारसंघ आहे, जवळपास दहा तालुक्यांमध्ये हा विस्तारलेला मतदारसंघ आहे आणि प्रत्येक तालुक्यात गावात आम्ही पोहोचतोय, भेटी घेतोय. नेमकं माझा मतदारसंघ तुम्हालाही माहिती आहे की हा कांदा उत्पादक आहे, द्राक्ष उत्पादक आहे, शेतकरी इथे मोठ्या प्रमाणात शेती करतात. आज भेट भेट घेत असताना काय अडचणी आहेत किंवा त्या प्रश्नांवर गेल्या सातत्याने पाच वर्षापासून मी देखील काम केलं आहे. वेळोवेळी कांद्याच्या बाबतीत अडचणी असतील, निर्यात खुली करण्याचा विषय असेल, आजही आमच्या काही ठराविक देशांना निर्यात खुली आहे, चांगला भाव मिळाला पाहिजे. कांद्याबाबतीत शेतकऱ्यांच्या पाठीशी नेहमीच आम्ही सकारात्मकताच्या दृष्टीने निर्णय घ्यायला सरकारला भाग पाडले. मग कांद्याला अनुदान देण्याचा विषय असेल, नाफेड किंवा एन सी सी एफ च्या माध्यमातून खरेदी करण्याचा विषय असेल, लाल कांदा सुद्धा पहिल्यांदा खरेदी करण्याचा विषय असेल, शेतकऱ्यांना जी चार टक्के आडत द्यायचा विषय होता तो सुद्धा बंद करण्याचं कामही आमच्या सरकारने केलंय. मला वाटतं अनेक विषय आणि आत्ता सगळ्यात महत्त्वाचा विषय माझ्या जिल्ह्यासाठी असेल किंवा ह्या उत्तर महाराष्ट्रासाठी असेल तो म्हणजे dry port, multi modal logistic park हे होणं खूप गरजेचं आहे, ज्याच्यामुळे आमच्या शेतकरी बांधवांना फायदा होणार आहे. जे आता आपण माल जे एन पी टीत घेऊन जातो, बाय रोड जातो, बऱ्याच वेळेला उशीर होतो किंवा ती खर्च जास्त लागतो, तो ड्रायपोर्ट इथे झाल्यावर जे एन पी टीचा ॲक्सेसच इथून होणार आहे, इथूनच ती व्यवस्था मार्गी लागणार आहे. त्यानंतर तुमची इथली लॉजिस्टिक जी डेव्हलपमेंट आहे, रोजगार आहे, या सगळ्याच गोष्टींना चालना मिळणार आहे. मला असं वाटतं आज जनतेचा विश्वास मोदी सरकारवर आहे. आज दोन चित्र उभे बघतो आम्ही की आज मोदींनी दहा वर्षात केलेली प्रगती, दहा वर्षात जो स्पीड वाढला. मी स्वतःच माझ्या मंत्रालयाचं उदाहरण दिली की जे साडेतीनशे मेडिकल कॉलेजेस होते दोन हजार चौदा पूर्वी, ते आज सातशे साडेसातशेच्या पुढे गेले. जेव्हा पन्नास हजार मेडिकल स्टुडंटला एम बी बी एसला ॲडमिशन मिळत होती, आज ते फक्त या दहा वर्षात दुप्पट झाले, एक लाखापेक्षा जास्त मेडिस मेडिकलचे ॲडमिशन झाले. असे कितीतरी उदाहरणं देता येतील. माझ्याच मतदारसंघामधले घरकुलं असतील, उज्ज्वला योजनाचे कनेक्शन असतील, प्रधानमंत्री आयुष्यमान भारत मिशनमधून पाच लाखाची मदत. आणि आता काल तर मी मोदी सरकारचे धन्यवाद देते की कारण कालच्या मॅनिफेस्टोमध्ये <clears throat> सत्तर वर्षाच्या पुढील सर्वांनाच आयुष्यमानच्या माध्यमातून पाच लाखाची मदत जाहीर केलेली आहे आणि मला असं वाटतं ही गॅरंटी आहे लोकांच्या आरोग्याची. असे बरेच मुद्दे आहेत. मी पोचते आहे, लोकांना भेटते आहे, चांगला प्रतिसाद आहे, लोकांना अपेक्षा आहे की ही विकासाची जी गती आहे नक्कीच पुढे गेली पाहिजे आणि सगळ्यांचा जो एक महत्त्वाचा मुद्दा इथला आहे तो ड्रायपोर्ट होणं आहे. आणि आज मला शेतकरी भेटत आहेत. आता सुद्धा मी इथे माननीय आमचे आमदार ज्येष्ठ नेते बनकर काका यांना भेटली, आमची सगळी टीम इथे आहे. त्यांनी सुद्धा हाच विषय घेतला की हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागलेलाच आहे. म्हणजे दृष्टीने एक साथ महायुतीला दिलेली आहे. मी त्यांची भेटही घेतली आणि त्या दृष्टीने आम्ही निफाडच्या विकासासाठी, या लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत.
अ, काल अ, भास्कर भगरे आले होते, महाविकास आघाडीचे उमेदवार, आणि त्यांनी अशी टीका केली की भाजपाने शेतकऱ्यांना काही आश्वासन दिले ते अद्यापही पूर्ण केलेली नाही.
बघा, मला असं वाटतं की आम्ही विरोधक म्हणून जेव्हा राहुल गांधींना बघतो, कारण आज इंडिया अलायन्स आहे, मोदी सरकार विरोधात आज इंडिया अलायन्स आहे. इंडिया अलायन्समध्ये राहुल गांधी सातत्याने या देशाचा अपमान करणारं वक्तव्य करत असतात. शेतीविषयक त्यांनी काय केलं साठ वर्षात याचं जर मला काही माहिती दिली तर बरी होईल. त्यांच्या काळात त्यांनी शेतकऱ्यांसाठी काय केलं, जर आज ते केलं असतं, इथला जर लॉजिस्टिक पार्क उभा राहिला असता, मला वाटतं आज इथली डेव्हलपमेंट खूप पुढे गेली असती. आम्हाला वंचित ठेवलं गेलंय. आज कुठेतरी मोदी सरकार मल्टी मॉडेल लॉजिस्टिक पार्क घेऊन येत आहेत, ही कन्सेप्ट घेऊन येत आहेत, हे विजन विजन घेऊन येत आहेत. हा शेतकऱ्यांसाठीचाच प्रकल्प आहे. काल जी एक प्रकारची ॲश्युरन्स दिली, नवीन सहकार कायदा येणार, राष्ट्र राष्ट्रीय सरकार सहकार धोरण येणार, मला असं वाटतं की कदाचित याचाही विसर विरोधकांना पडलेला आहे की काय. दुग्ध व्यवसायामध्ये जी मदत करणार आहे त्याचे सुद्धा मर्यादा वाढवण्यात आलेली आहे. अनेक मुद्दे आहेत. तुम्ही खरंच शेतकऱ्यांप्रती जागरूक असाल तर काढा मागचे साठ वर्ष आणि काढा आमचे दहा वर्ष, आपण पेपरवरच बोलू. आमचा विश्वास आहे. राहुल गांधींना मी स्वतः बघितलं की जे पार्लमेंटमध्ये उभे राहतात आणि बहुत महंगी हो गई प्याज म्हणतात आणि निषेध करतात आणि वॉकआउट करतात, त्यांच्या खासदारांना घेऊन बाहेर आंदोलन करतात. हे कुठलं शेतकरी धोरण आहे याचं उत्तर मला पण द्या. मग हे राहुल गांधी आमच्या महाराष्ट्रात येतात, चांदवड सारख्या ठिकाणी येऊन शेतकऱ्यांची सभा घेतात, तिथे का नाही हा उल्लेख करत की मी वॉकआउट करून बाहेर आलो होतो. मला असं वाटतं की दुटप्पी धोरण सोडून द्या. आमच्याच भूमीत येऊन आमच्या वीरपुत्रांचा त्यांनी अपमान केलाय, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान त्यांनी केलाय, हे जनता विसरणार नाहीये. आणि आमचा आस्थेचा प्रश्न, आमच्या श्रद्धेचा प्रश्न, जे श्रीराम मंदिर उभारलंय त्याचा त्यांनी अस्वीकार केला, त्याच्यामुळे जनता त्यांना स्वीकारणार नाही. मला असं वाटतं खूप मुद्दे आहेत बोलायला. आमच्या सन्माननीय राष्ट्रपती महोदया ज्या की एका आदिवासी समाजातून येतात, महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी यांना सुद्धा वेळोवेळी अपमानित करण्याचं काम काँग्रेसने केलं आणि आमचा स्पष्ट आरोप आहे, स्पष्ट निषेध आहे, स्पष्ट विरोध आहे आणि हा विरोध आम्ही लोकशाहीच्या मार्गाने करतो आहोत. आमची बाजू आम्ही भक्कम मांडली आहे. आम्ही केलेली काम विकास गाथा, विकास गंगा या माध्यमातून आम्ही पोहोचवतोय. मला वाटतं तेही वाचलं तर बरं होईल. शेतकऱ्यांसाठी केलेले मग रस्ते असेल, पाणी असेल, वीज असेल, आरोग्याचे प्रश्न असतील. या जिल्ह्याला आरोग्याचा निधी जेवढा मागच्या सत्तर वर्षात मिळाला नसेल तेवढा या दोन अडीच वर्षाच्या काळात मिळाला, हे आमचं सक्सेस आहे. पहिल्यांदा nashik जिल्ह्यामध्ये शहरामध्ये सुद्धा बेचाळीस पेक्षा जास्त आमचे हेल्थ अँड वेलनेस सेंटर उभे राहिलेत, ही आमची काळजी आहे. ग्रामीण भागात सुद्धा उभे राहिले, ही आमचं आम्ही दायित्व समजतो आणि ते योगदान आमचं सरकार आमच्या माध्यमातून देण्यासाठी कटिबद्ध आहे. ऐंशी कोटी जनतेला राशन देणारा देश दाखवा मला एखादा. माझा विरोधकांना चॅलेंज आहे, दाखवा एखादा देश. आणि अजून एक चॅलेंज आहे की दाखवा एखादा भारतातलं एखादं गाव की ज्याच्यामध्ये आमचा केंद्र सरकारचा निधी पोचला नसेल. ट्रान्सपरन्सी मेंटेन करतो. आज सुद्धा माझ्या मोबाईलमध्ये एका क्लिकवर भारतातल्या कुठल्या गावात किती निधी गेलाय याची यादी आहे. ही Digital टेक्नॉलॉजी जी स्ट्रेंथन करण्याचं काम केलंय ते मोदीजींनी केलंय. आमच्याच ग्रामीण भागामध्ये मी आता ज्या ठिकाणी गेली, साधे शेतकरी कुटुंबातली लोक पण आज गुगल पेवर ते बिझनेस करतायत. लोक येतात आणि पेमेंट करून जातायत. ते सांगतात की ही सुविधा आणली, ही टेक्नॉलॉजी आणली. मला असं वाटतं की त्यासाठी मोदीजींनी चौदा दोन हजार चौदा पासून सुरुवात केली, त्याचे रिझल्ट आज मिळत आहेत. हेच रिझल्ट आम्हाला आमचं ड्रायपोर्ट उभं राहिला तर कदाचित हेच रिझल्ट दिसतील, परंतु त्याला विजन पाहिजे. ते विजन आज माननीय पंतप्रधान मोदीजींकडे आणि म्हणून देशाने ठरवलंय, देशांचा या आपल्या देशाचा विश्वास आहे, लोकांनी ठरवून टाकलेलं आहे की फिर एक बार मोदी सरकार.